सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. माझ्या चॅनलचं नाव आहे Woman in wonderland. तर आज आपण काही किचन टिप्स बघणार आहे. तर पहिली आहे, फ्रीजमध्ये काळ्या रंगाची बुरशी येत असेल तर अशा वेळेला फ्रीज पुसताना खाण्याचा सोडा वापरून फ्रीज पुसावे. नंबर दोन, दुधावर जाडसर साय हवी असेल तर दुधाच्या भांड्यावर पांढरा कपडा बांधून दुधाचे भांडे फ्रीजमध्ये ठेवावे. नंबर तीन, कुकरची रबरी रिंग व्यवस्थित बसत नसेल तर तिला थोड्या वेळ फ्रीझरमध्ये ठेवा आणि नंतर कुकरला बसवा, यामुळे रिंग व्यवस्थित बसेल. नंबर चार, हिरवी मिरची मिक्सरला बारीक करून घेतल्यानंतर त्यात थोडे मीठ टाकावे आणि थोडे लिंबू पिळून फ्रीजमध्ये ठेवावी, यामुळे मिरची जास्त दिवस टिकून राहते आणि रंगसुद्धा टिकून राहतो. नंबर पाच, भाकरी तव्यावरून उलटताना उलथणे पाण्यात बुडवून नंतर भाकरी उलटावी, यामुळे भाकरी तव्याला चिटकत नाही. नंबर सहा, मटर शिजवताना मटरचा रंग हिरवा राहण्यासाठी पाण्यात थोडी साखर घालावी, यामुळे मटरचा रंग टिकून राहतो. नंबर सात, दही जास्त आंबट झाले तर त्यामध्ये ग्लासभर पाणी टाकावे आणि थोड्या वेळाने ते पाणी काढून टाकावे, यामुळे दह्याचा आंबटपणा निघून जातो. नंबर आठ, आलं लसूण पेस्टचा वास जास्त दिवस टिकून राहण्यासाठी पेस्ट बनवून झाल्यानंतर त्यात थोडे तेल टाकावे आणि मिक्स करून पेस्ट काचेच्या बरणीत भरून फ्रीजमध्ये ठेवावी, तेलामुळे पेस्टला वास टिकून राहतो. नंबर नऊ, पुऱ्या कमी तेलकट व्हाव्यात, पुरीला रंग छान यावा, पुरी टम फुगावी यासाठी पुरीची कणिक मळताना त्यामध्ये एक चमचा साखर टाकावी. नंबर दहा, मऊ लुसलुशीत चपाती बनवण्यासाठी चपातीची कणिक मळून दहा ते पंधरा मिनिटे मुरू द्यावी आणि नंतर चपाती बनवावी, यामुळे चपाती मऊ लुसलुशीत बनते. नंबर अकरा, कोणत्याही प्रकारच्या डाळी वर्षभर टिकून राहण्यासाठी डाळी कडक उन्हात वाळवून त्यात मिठाचे खडे किंवा तमालपत्र टाकून हवाबंद डब्यात भरून ठेवावेत, त्यामुळे डाळी वर्षभर चांगल्या राहतात. नंबर बारा, पोहे भिजवताना नेहमी चाळणीमध्ये भिजवावे, यामुळे जास्तीचे पाणी निथळून जाते आणि पोहे मोकळे बनतात. नंबर तेरा, पालेभाज्या शिजवताना नेहमी लोखंडी कढईत शिजवा, यामुळे भरपूर प्रमाणात लोह मिळते. नंबर चौदा, भजे बनवताना पिठामध्ये लिंबाचा रस टाकल्याने भजे चवीला छान लागतात, तसेच तेलही शोषून घेत नाहीत. नंबर पंधरा, गव्हाच्या पिठाला जाळी लागू नये म्हणून त्यात तमालपत्र टाकून ठेवावे, त्यामुळे जाळी लागत नाही. नंबर सोळा, तळलेले पदार्थ तेल निथळण्यासाठी न्यूजपेपरमध्ये काढून ठेवू नका, त्यासाठी टिश्यू पेपर अथवा कोरा पेपर वापरा. नंबर सतरा, किचन टाईल्सवरील जुने डाग काढण्यासाठी त्या ठिकाणी लिंबाचा रस लावा आणि पंधरा मिनिटांनी कापडाने स्वच्छ करा. नंबर अठरा, स्वयंपाक करताना लागणारे तेल शक्यतो करडई, शेंगदाणे, सूर्यफूल, राईस ब्रॅन, ऑलिव्ह ऑइल असे वापरावे. पदार्थ तळण्यासाठी सूर्यफूल तेल वापरावे. नंबर एकोणीस, उकडलेली अंडी गरम असताना कधीच सोलू नका, काही वेळ थंड पाण्यात ठेवा, अशाने अंड्यांची साल पटकन निघतील. नंबर वीस, चपाती बनवल्यानंतर ज्या डब्यात ठेवता त्यात आल्याचा एक तुकडा ठेवलात तर पोळ्या छान नरम राहतात. नंबर एकवीस, कांदा कापण्याआधी तो दोन भागात कापून घ्या आणि थंड पाण्यात ठेवा. अशाने कांदा कापताना डोळ्यांना तिखट लागत नाही. नंबर बावीस, जेव्हा आपण पोटॅटो बॉल किंवा चीज बॉल बनवतो तेव्हा त्याला डबल कोट करा. ब्रेड क्रम्स किंवा मैदा वापरणार असाल तर दोन वेळा त्यामध्ये रोल करा, मग तेलात फ्राय करा, म्हणजे ते तुटणार नाहीत. नंबर तेवीस, डाळ शिजवताना त्यात हळदीची पावडर आणि शेंगदाण्याच्या तेलाचे काही थेंब टाका. यामुळे डाळ पटकन शिजते आणि स्वाद पण वेगळा येतो. नंबर चोवीस, बदाम जर पंधरा वीस मिनटं गरम पाण्यात भिजवले तर त्याची साल पटकन निघते. अनेकदा जेवण करताना गृहिणींना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. अशावेळी खास किचन टिप्स लक्षात असल्यास त्याचा चांगलाच फायदा होतो. तर फ्रेंड्स, आशा करते आजची माहिती तुम्हाला आवडली असेल. जर तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि फॅमिली फ्रेंडसोबत नक्की शेअर करा. असे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यासोबतच बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, कारण मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुमच्याजवळ आधी पोहोचेल. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आणि व्हिडिओ बघण्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही आणि तुमचा परिवार सदा आनंदी आणि निरोगी राहो.